भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव लोकनेत्या पंकजा मुंडे यांना विधानपरिषदेवर सदस्य म्हणून घेतल्यानंतर त्यांनी कालच विधानपरिषद सदस्यत्वाची शपथ घेतली. विधानपरिषद सदस्याची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच पंकजा मुंडे या बीड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून पंकजा मुंडे या संवैधानिक पदावर नव्हत्या. समर्थकांमध्ये त्यांना संवैधानिक पद मिळावे अशा प्रकारची तीव्र भावना होती आणि त्यानंतर लोकसभेला पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र लोकसभेत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर अनेक समर्थकांनी त्यांना संवैधानिक पद मिळाले पाहिजे अशा प्रकारची भावना व्यक्त केली. त्या अनुषंगानेच भारतीय जनता पक्षाने पंकजा मुंडे यांना राज्याच्या वरिष्ठ सभागृहात अर्थात विधानपरिषदेवर सदस्य म्हणून नियुक्त केले आहे. या निवडीनंतर पंकजा मुंडे पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये येत असून आज विविध ठिकाणी पंकजा मुंडे या महापुरुषांना अभिवादन करणार आहेत. या अनुषंगानेच दुपारी पंकजा मुंडे या लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे समाधीस्थळ असलेल्या आणि सर्वांचेच ऊर्जास्थान असलेल्या गोपीनाथ गडावर येऊन आपल्या पित्याचे व नेत्याचे मनोभावे दर्शन घेणार आहेत. पंकजा मुंडे यांनी आजच्या दौऱ्यामध्ये सत्कार स्वीकारणार नसल्याचे जाहीर केले आहे. कोणीही आपल्याला हारतुरे आणू नये, त्यापेक्षा महापुरुषांना वंदन करून ही फुले व्हावी अशा प्रकारचे आवाहन केले आहे. आज पंकजा मुंडे गोपीनाथ गडावर येत आहेत.
झालं का? समोर समोर समोर.
पण लावून देतात, दोन्ही लावून देतात.
नको, जाऊ दे आता, चालू चालू द्या, डिस्टर्ब नको करायला मध्ये. चांगलं नाही वाटत.